भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, त्याचबरोबर इंडिया आघाडीचे इतर सर्व घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री शशिकांतजी शिंदे साहेब हे आज या आपल्या सातारा शहराच्या अध्यक्षा रजनीताई पवार यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी आलेले आहेत.
लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सातारा शहरातील सुज्ञ नागरिक आणि धाडसी नागरिक आपण माझ्या या सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. मगाशी चव्हाण साहेबांनी सगळा इतिहास सांगितलेला आहे. ज्या घरात मी आलेलो आहे त्या घरामध्ये काँग्रेसची संस्कृती आहे. त्यामुळे काँग्रेसचे विचार सध्याच्या युगामध्ये ते आज किती उपयुक्त आहे याचं प्रत्यंत येतं. अगदी नेहरूंच्यापासून ते मनमोहन सिंहापर्यंत ज्या काँग्रेसने या देशाला इतिहास घडवला त्याच विचाराचा आज परत एकदा गरज आहे अशा प्रकारची चर्चा देशामध्ये होते आहे. खरं म्हटलं तर चव्हाण साहेब, आपण आपले हँडबिल काँग्रेसचे मागून घ्यावे लागते, फार सुंदर आहे. त्याच्यामध्ये नरेशजी त्यांनी इतके चांगले शेतकऱ्यांसाठी आम्ही काय करणार आहोत, विजेच्याबद्दल काय करणार आहोत, कर्जमाफी काय देणार आहोत, वेगवेगळ्या पण अग्निवीरची आपण परीक्षा रद्द करणार, अग्निवीरची संकल्पना रद्द करणार. आत्तापर्यंतच्या जेवढ्या पक्षाने जाहीरनामा दिला तेवढ्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने दिलेला जाहीरनामा हा सर्वात चांगला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून त्याच विचारातून आपण पुढे जाऊन सर्वसामान्य माणसासाठी आपण राजकारण करतो अशा प्रकारचा दाखवण्याचा प्रयत्न हा विश्वासाने महाविकास आघाडीने केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं देशामध्ये वातावरण बदलायला लागलेलं आहे. 10 वर्षाच्या हुकुमी असलेल्या या सत्तेला घालवण्याची मानसिकता आपण सर्वांनी घेतली आणि चांगलं एक कोऑर्डिनेट झालं. म्हणजे सगळी महाविकास आघाडी आपण एकत्र येऊन अगदी मनाने काम करतोय आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट चांगला येतोय. आता सातारा शहरामध्ये रजनीताई आहे. आता इतके तुम्ही सगळे लोक इथं आलेले आहे. सातारा शहरामध्ये मतदार आहेतच ना, आणि ते जागृत आहेत, कार्यकर्ते आहेतच नाही, ते जागृत आहेत आणि विशेषतः ते दबावाखाली जात नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण जी काही चर्चा होते, टेबल पडतील, लोकशाही मार्गाने लोक मतदानसुद्धा करतील, फक्त आपण लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. अशा प्रकारची जबाबदारी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली तर शहरामध्ये सुद्धा ज्या मनामध्ये लोकांच्या जे काही सुप्त इच्छा आहेत त्या पूर्णपणाने मतदान केंद्रापर्यंत जातील आणि त्यावेळचं बटन हे राष्ट्रवादी महाविकास आघाडीच्या तुतारीवरच पडेल एवढा मला खात्री आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. शहरामध्ये माझे सकाळपासून दौरे चालू आहे प्रचंड प्रमाणे, म्हणजे अगदी आमच्या वस्तीमध्ये सगळ्या ठिकाणी आम्ही फिरतोय, लोक उत्स्फूर्तपणे विश्वास दाखवत आहे आणि त्याप्रमाणे आपण तुम्ही कराल एवढीच इच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो. 4 तारखेला सभा पण होईल. त्या ठिकाणी बरेच मगाशी म्हटल्याप्रमाणे दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, हे होईल ते शेवटी लोकशाही. लोकशाहीमध्ये आम्ही नेहमी म्हणतो, आम्ही तुम्ही लोकशाहीतले राजा आहात. त्यामुळे लोकशाहीच्या राजांनी ज्याप्रमाणे निर्णय घ्यायचा तो घेण्याच्या बाबतीत मला आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपली लोक घराघरामध्ये फिरून द्या, लोकांना समजून सांगून द्या की आता ही हुकुमशाही सगळी उद्ध्वस्त केली पाहिजे. त्यासाठी मतदान एवढं हक्काचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतदानाचा अधिकार हा संविधानसुद्धा बदलून देणार नाही आणि हुकुमशाहीसुद्धा संपून टाकेल. हा विश्वास आपण 4 तारखेला आपण ज्यावेळेला सभेला होतो तेव्हा दाखवूत आणि 7 तारखेला मतदानातून आपण अशा प्रकारचा इतिहास घडवाल हा विश्वास व्यक्त करतो. इतका वेळ झाल्यानंतर सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहात, हीच खरी स्फूर्ती देणारी आणि ताकद देणारी आमची या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी खात्रीने सांगतो की तुमच्या सर्वांच्या जोरावर या सातारामधून महाविकास आघाडीचाच उमेदवार विजय होईल अशा प्रकारची निश्चित खात्री व्यक्त करतो. मनापासून आपल्या सर्वांचा धन्यवाद मानला जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.